आपण आज जे बैठक पार पाडलेली आहे आणि जे आपले कार्यकर्ता आलेले आहे, याच्याबद्दल आपण काय बोलणार?
आज जामनेर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची तालुका बैठक होती. या बैठकीमध्ये 7 जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आणि 14 पंचायत समिती गणामध्ये इच्छुक उमेदवारांचं या ठिकाणी चाचपणी झाली आणि नगरपालिकेमध्ये 13 प्रभाग आहेत. 13 प्रभागामध्ये कोण कोण इच्छुक आहेत त्यांचेही नावं या ठिकाणी घेण्यात आली आणि जास्तीत जास्त जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ही ताकदीने या ठिकाणी जामनेरची लढवणार आहोत, शिवसेना लढवणार आहोत. आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे जे प्रमुख पदाधिकारी या जामनेर तालुक्याचे आहेत त्यांचेसुद्धा मला फोन आलेले आहेत, तर तीसुद्धा आम्ही त्या विषयावर सुद्धा विचारविनिमय करण्यासाठी आज ही बैठक आयोजित केलेली होती. तसं त्यांच्याकडून काही प्रस्ताव आला तर तो सुद्धा स्वीकारण्यात येईल आणि त्या पद्धतीने पुढील रणनीती ही आखण्यात येईल.
ओके सर, ठीक.